काम करताय सध्या?
नाही, माझी माझा विरोध कुणाला नाही आहे. मी मागच्या नऊ वर्षापासून लोकसभा मतदारसंघात काम करते, म्हणून माझा हक्क आहे, अधिकार आहे आणि ते मागणं माझं कामच आहे. आणि म्हणून आणखीनही मी उमेदवारच्या रेसमध्ये आहेच. आणि बावीस तारखेला बघू सी एम साहेब काय सांगतात ते. आता साहेबांची जबाबदारी आहे, खोतकर साहेबांची जबाबदारी आहे तिथे आमचं म्हणणं मांडणं.
सकारात्मक चर्चा झाली असं वाटतं का?
चर्चा झाली आहे पहिल्या आता पहिल्या टप्प्यामध्ये, पण ह्या क्षणालाही मी उमेदवार आहेच.
अजून तुम्ही मैदान सोडलेलं नाही.
नाही.
चालेल.
खासदार साहेब, अ, अशा बातम्या चालायला आहे की आघाडी फ्रंट फुटला आहे आणि युती बॅक फुटवर, अ, उमेदवारी जाहीर झाली नाही म्हणून आपल्याला काय वाटतंय?
हम्म. आता उमेदवारी ते पार्टी जाहीर करील ना, आता मी थोडी करणार आहे.
कसं वातावरण आहे तरी पण काय वाटतं, पुन्हा एकदा बालेकिल्ला शाबूत राहील का?
युती युतीचं वातावरण आहे, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही आणि शंभर टक्के युतीचा उमेदवार विजय होणार.
कोण असणार युतीचा उमेदवार?
पार्टी ठरविल ते,
शिवसेनेचा असेल?
हो,
पार्टी ठरविल ते म्हणल्यानंतर पुन्हा काय सांगणार.
शिवसेना शिव शिवसेनेचाच
नाही, खोतकर साहेब म्हणले शिवसेनेची जागा आहे.
शिवसेना आता शिवसेनेचीच लोकसभा येणार आहे तीस वर्षापासून.
शिवसेनेचाच
ताईचा शिवसेना प्रवेश होऊ शकते का?
काही होऊ शकते, त्याला काय राजकारण.
प्रवेश निवडणुकीच्या काळात खूप होत, निवडणुकीच्या काळात प्रवेश तर काय चालूच असतात, त्याला काय.
दुधगावकर साहेबांची चर्चा चालली की दुधगावकर साहेबांनी अ, भाजप जॉईन करण्याची हालचाल सुरू केलेली आहे, त्याच्याबद्दल काय माहिती साहेब आहे का?
नाही, ते दुधगावकरांचं आम्हाला काहीच माहीत नाही, ते आमच्या रेंजमध्ये नाही सध्या, आउट ऑफ रेंज आहेत सध्या ते.
ठीक आहे.